सुजात आंबेडकर यांनी रिपब्लिकन नेते दिवंगत रा सू गवई व सरन्यायाधीश भूषण गवई यांच्याविषयी टोकाचे बोलणे योग्य नाही. सुजात आंबेडकर यांनी रिपब्लिकन नेते दिवंगत रा सू गवई व सरन्यायाधीश भूषण गवई यांच्याविषयी अनपेक्षित असे भाष्य केले आणि दिवंगत नेते रा सू गवई यांच्याविषयी अपमानकारक भूमिका मांडली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कौटुंबिक वारसा म्हणून सुजात आंबेडकर यांचा आम्ही आदर करतो. दिवंगत रासू गवई यांच्याविषयी जर माननीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी असे एखादे भाष्य केलं तर आपण ते समजू शकतो, परंतु सुजात आंबेडकरांनी अशा पद्धतीची भूमिका घेणे हे त्यांच्यासारख्या नवनेतृत्व आणि आंबेडकर घराण्याचा वारसा म्हणून समाजामध्ये रूढ होण्यासाठी भविष्याच्या दृष्टीने योग्य ठरणार नाही याची त्यांनी काळजी घ्यावी. निश्चितपणानं सरन्यायाधीश भूषण गवई यांचा जो सन्मान आणि सर्वोच्च पदावर ते गेले त्याबद्दल आपल्या सगळ्यांनाच अभिमान आहे. कदाचित सुजात आंबेडकर यांना ही अभिमानाची गोष्ट वाटत नसेल तरी आंबेडकरी चळवळीबद्दल आणि नेत्यांच्याबद्दल विश्लेषणात्मक आपली भूमिका म्हणून अभिव्यक्ती होणे ही गोष्ट मान्य आहे. परंतु बॅरिस्टर रा सू गवई यांची एकूणच राजकीय वाटचाल पाहता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा राजकीय वारसाही त्यांनी चालवलेला आहे. रिपब्लिकन पक्षाचे नेते म्हणून उच्च शिक्षित एक संसदीय प्रक्रियेतील मान्यवर व्यक्ती म्हणून त्यांची भारत देशामध्ये नोंद झालेली आहे. अशा रिपब्लिकन नेत्यावर त्यांच्या व्यक्तिमत्वाचा आणि कार्याचा अपमान होईल अशा पद्धतीचं बोलणं किंवा जाहीर सभांमध्ये टोकाची भूमिका व्यक्त करणं हे योग्य वाटत नाही. सरन्यायाधीश भूषण गवई यांची नियुक्ती झाल्याबद्दल महाराष्ट्रामध्ये आनंदाचे वातावरण आहे. त्यामध्येही बौद्ध समाजाचा प्रतिनिधी म्हणून सरन्यायाधीश या सर्वोच्च पदावर त्यांनी पोहोचणे ही अभिमानाची बाब असताना आदरणीय आंबेडकर घराणं म्हणून आम्हाला माननीय बाळासाहेब आंबेडकर आणि सुजात आंबेडकर यांचा सर्वांनाच आदर आहे. निश्चितपणानं आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी जर कोणती भूमिका घेतली तर चळवळीतील कार्यकर्ते म्हणून आम्ही गांभीर्याने घेतो. परंतु सुजात आंबेडकर यांच्या वयाचा, अनुभवाचा आणि केलेल्या कामाचा संदर्भ घेऊन जर विचार केला तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घरातला त्यांच्या कौटुंबिक वारसदार म्हणून आंबेडकरी चळवळीतील मोठ्या नेत्यांच्याबद्दल, तेही दिवंगत झाल्यानंतर असं त्यांच्याबद्दल बोलणं योग्य ठरणार नाही. दिवंगत रासू गवई साहेबांचा राजकीय आलेख पाहिल्यानंतर ते दीर्घकाळ महाराष्ट्राच्या विधानपरिषदेत होते, सभापती झाले, लोकसभेचे आणि राज्यसभेचे खासदारही होते. त्याचबरोबर त्यांनी राज्यपाल म्हणून कर्तव्य बजावले. निश्चितपणानं काँग्रेसच्या युतीमध्ये आणि त्यांच्यासोबत राजकीय युती म्हणून त्यांची राजकीय कारकीर्द जरी असली तरी ते आयुष्यभर रिपब्लिकन आंबेडकरवादी नेते म्हणून ते जगले.
आणि त्यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांच्यासाठी काम केलेलं आहे. नागपूरची दीक्षाभूमीसारखी आंतरराष्ट्रीय दर्जाची वास्तू त्यांनी व काही सहकाऱ्यांच्या मदतीने उभी केलेली आहे. सुजात आंबेडकरांनी सरन्यायाधीश भूषण गवई भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी चाललेले नाही हे कोणत्या आधारावर बोलले हे मात्र कळत नाही. गवई बंधूंनी चळवळ विकून खाल्ली असं कोणता संदर्भ देऊन बोलतात हेही कळलं नाही. मला प्रामाणिकपणाने या ठिकाणी सुजात आंबेडकर यांचा अनादर करायचा नसून आंबेडकरी चळवळीतील आंबेडकर घराण्याव्यतिरिक्तही अनेक मंडळींनी आपल्या कुवतीनुसार काम केलेलं आहे. त्यामुळे आपण सर्वांनी मिळून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लेकरं म्हणून त्यांनी दाखवून दिलेल्या परिवर्तनाच्या मार्गावर चालणारे सहकारी म्हणून काम करूया. उगाच एकमेकांवर टीका करत बसून आपापसात भांडण्यापेक्षा आपल्यासमोर जे प्रचंड ताकदीने आपले खरे शत्रू एकवटून उभे राहत आहेत त्यांचा मुकाबला कधी व कसा करणार याचा विचार करणे आवश्यक आहे. Let's fight but not within ourselves. Let's fight with our enemies jointly. Jai Bhim, Jai Bharat. Pravin More, Republican सामाजिक कार्यकर्ता, सतरा मे दोन हजार पंचवीस.